माझे नाव साक्षी सुनील बहिरवाळ. मी चौथीत शिकते. मी आमच्या मराठीतील पुस्तकातील एक छान नाट्यछटा करून दाखवणार आहे. माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठी बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे तर दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितलं तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हा. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची काम असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठीच ना. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्र मैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. आई अगं शाळेत, वाव किती मस्त वाटेल. आई अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागतील तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसंच शाळेत सरांना करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा काम, महत्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप काम करता येतं तशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी तूच नाही का सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी, मी काय दोडकी आहे का ग? अगं तू मी काय दोडकी आहे का ग? तुला आता तुला नसला म्हणून काय मला नको का मोबाईल? तू माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की. आजी, तू नको रागावूस आईला. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघ देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग, मग बघू काय होत आहे ते.